नमस्कार, शेतकरी मुलगा या यूट्यूब चॅनल तुमचं सहर्ष स्वागत करत आणि तुम्ही पाहते भाजीपाला विषय रोड अपडेट भाव. तर मित्रांनो, आज चौदा जानेवारी, आपण गेलो जालना मार्केटला. टमाट्याचे आजचे भाव जे होते का, शंभर ते दीडशेपर्यंत टमाट्याचे आजचे जे भाव होते. तर जे सुपर माल होता ते कुठेतरी आज शंभर ते एकशे पंच्याहत्तर रुपये आपला विकलेला आहे. पण सरासरी शंभर ते दीडशे रुपयाचे कॅट विकला आहे. त्याच्यावरती काही भाव म- टमाट्याचा उठाव वाढत नाही, कारण की टमाट्याची आवक जी काय मार्केटमध्ये खूप वाढलेली आहे, त्यामुळे भाव वाढायला एकदम सुरुवात होत नाही. तर खूप मला भावाचे कमेंट असतात, भाऊ टमाट्याचे भाव वाढतील का नाही व कोणत्या महिन्यात टमाट्याचे भाव वाढतील, सविस्तर व्हिडिओ म्हणून सांगा. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि खरं जर व्हिडिओ आवडला तरच आपल्या चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, ह्या वर्षी जी टमाट्याची लागवड आहे का खूप झालेली, खूप प्रमाणात टमाट्याची लागवड झाली. तो लागवड खूप झाल्यामुळे टमाट्याचे एक सगळा जुना माल पण मार्केटमध्ये यायला सुरुवात झालेला आहे व नवीन माल पण काही शेतकऱ्याचा निघायला सुरुवात झाला आहे, ते पण मार्केटमध्ये येते. त्याच्यामुळे आवक एकदम वाढत आहे, कधी कमी होते. पण बायचान्स काय होतं माहिती का मित्रांनो, ज्यावेळेस जालना मार्केटला आपल्या टमाटे जर अ, कधी दोनशे रुपये विकलं, त्याचं कारण असं असतं, दोनशे अडीचशे बायचान्समध्ये विकू लागले, शंभर रुपये सव्वाशे रुपये कॅट विकतात. दुसऱ्या दिवशी काय असतं, शेतकरी माल कमी आणतात व त्या दिवशी जर माल कमी असला दोनशेपर्यंत, दोनशे वीसपर्यंत टमाटे विकत आहे. बायचान्समध्ये सरासरी टमाटे दीडशेपर्यंतच विकत आहे. तर मित्रांनो, खूप भावाच्या मला कमेंट असतात, भाऊ टमाट्याचे भाव वाढतील का नाही मग? तर मित्रांनो, भाव वाढतील शंभर टक्के, त्याच्यामध्ये काही डाऊट नाही. ह्या वर्षी भाव जसे टिकून राहिले बाजारभाव, तसेच यावर्षी भाव उठायला पण जरा टाईम लागणार आहे. भाव उठणार जानेवारी आणि फेब्रुवारी हे दोन महिने असेच राहणार आहे. आपल्या टमाट्याचे शंभर दीडशे रुपये दोनशे रुपये टमाटे विकणार आहे. त्याच्यानंतर कुठेतरी दोन महिन्यानंतर आपला मार्च आणि एप्रिलमध्ये टमाट्याचे भाव वाढतील कुठेतरी, पण एवढं पण वाढणार नाही. तीनशेपासून चारशे साडेचारशे दरम्यान विकन एक माझा एक असा अंदाज. तुम्हाला कसं वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमच्याकडे काय टमाट्याचे भाव आहेत ते पण कमेंटमध्ये नक्की सांगा. मला काय वाटतं टमाट्याचे कोणत्या महिन्यामध्ये भाव वाढेल ते पण कमेंटमध्ये नक्की सांगा. चवळी विकत आहे पंचवीस ते वीस रुपये दरम्यान. त्यानंतर वांगे, वांग्याचं कुठेतरी आता भाव वाढत आहे. वांगे कुला चारशे तीनशे रुपये कॅरेट. त्यानंतर दोडके, दोडके मस्त भाव आहे. दोडके पन्नास ते पंचेचाळीस रुपये किलो विकू लागले. त्यानंतर कारले पन्नास ते पंचावन्न रुपये. त्यानंतर चोपडे दोडक्याचं कॅरेट आहे आपला अडीचशे रुपये कॅरेट. त्यानंतर वाल विकू लागला चाळीस रुपये. सक्रातीमुळे गाजराला मस्त उठाव होता. गाजर इकडे पंचवीसपासून तीसपर्यंत, पण आता गाजराची परत भाव रिवर्स येईन. गाजरी इकडे वीसपासून तर प बावीस तेवीस. फेब्रुवारी महिन्यामध्ये भाजीचा कुठेतरी परत एकदा भाव वाढेल असा एक माझा वैयक्तिक अंदाज वाटतो. तर त्यानंतर मित्रांनो, नवीन आलू मार्केटमध्ये येते, शेतकऱ्याचे नवीन आलू येते. त्याच्यामुळे जुन्या आलूचे जे भाव आहे का ते बावीसशे रुपये व जो जो नवा आलू आहे आपला तो पंधराशेपासून तर अठराशेपर्यंत सुपर आहे, दोन हजारापर्यंत नवीन यायला सुरुवात झालेला आहे. कांद्याचे जे भाव आहे ते दोन हजारापासून तर अठ्ठावीसशेपर्यंत आहे कांदा, सुपर कांदा. कांद्याचे पण भाव जे आहे का ते कुठेतरी आता तुटणार आहे, कारण की जो नवीन माल आहे ते मार्केटमध्ये येणार आहे. त्यानंतर अद्रकीचे जो सुपर अद्रक आहे आपली ती पंजा अद्रकी कुणाली चार हजार ते साडेचार हजार. जो हलका माल आहे तो पंधराशेपासून तर अडीच हजारपर्यंत विकत आहे. आपला काकडी कुणाली पस्तीस ते चाळीस रुपये दरम्यान सुपर काकडी, कारण की पाठीमागं तुम्ही बघू शकता खूप थंडी होती. थंडीचा कडाका असल्यामुळे जे काकडी का काकडीची याला एकदम वाढत नाही, किडीला खूप होता, फुल लागत नाही. चांगला मार्केटमध्ये सध्याला भाव आहे व चांगले भाव एक महिना तरी टिकून राहील अशी एक माझा वैयक्तिक अंदाज वाटतो. होऊ शकता बीटाला चांगला भाव आहे, पंचवीस ते तीस रुपये बीट आपल्या जालना मार्केटला विकत आहे. मुळे विकत आहे प वीस रुपये किलो, पंचवीस रुपये किलो. त्यानंतर शेंगडा विकू लागला पंचवीस ते तीस रुपये किलो. आणि शेवगा शेवगा विकू लागला आपला सत्तरपासून तर ऐंशीपर्यंत. वाटाणा विकू लागला पंचेचाळीस ते चाळीस रुपये दरम्यान भाव.
तर मित्रांनो, मिरच्याचे कुठेतरी भाव उठायला सुरुवात झाली. पाठीमागे तुम्ही बघू शकता, वीस ते पंधरा तीस रुपयेपर्यंत मिरच्या विकत होत्या. आता कुठेतरी चाळीस ते पन्नास रुपये मिरच्या विकू लागल्या.
तर मित्रांनो, जानेवारी आणि फेब्रुवारी दोन महिने टमाटे दीडशे दोनशे रुपये कॅरेटच विकन. त्यानंतर मार्च एप्रिलमध्ये टमाटे विकन चारशे ते पाचशे रुपये कॅरेट, असा एक मला एक अंदाज वाटतो. तुम्हाला कसं वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आशा करतो मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असून असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा.